नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे रसाळ जवानीच्या Part 2मध्ये. जर Part 1 पाहिलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून Part 1 नक्कीच बघा. तर बघूया काय होते स्टोरीच्या पुढे. मी नियमित मुठ्या मारायचो. वयात आलेला मुलगा जेवढ्या मुठ्या मारतो तेवढ्या मीही मारायचो. पण नेहमी माझी सेक्सी बहीण आजूबाजूला असल्याने ते प्रमाण वाढत होते. ती नेहमी तंग आणि तलम कपडे घालायची आणि कॅथलिक मुलगी असल्यामुळे तर ती सगळे गार्डन आउटफिटच घालायची. तिचे टी शर्ट अगदी लहान असत व जेमतेम तिच्या भरगच्च छातीवर बसायचे. तिची जीन्स किंवा शर्ट स्कर्ट एवढे घट्ट असायचे की त्यातून तिच्या भरीव गोल नितंबाचा आकार व्यवस्थित दिसायचा आणि तसंच आतील तिची ब्रेसरी व पॅन्टीबद्दल कल्पना करायची गरज नसायची. तिच्या तंग आणि तलम कपड्यातून ब्रेसरची व पॅन्टीची स्पष्ट दिसायची. तसेच तंग कपडे घालून घरभर फिरायची तिला सवय होती आणि तिला तसे बघून दिवसातून कित्येक वेळा मुठ्या मारायची मला सवय झाली होती. माझ्या बहिणीच्या तंग कल्पनांनी मी अस्वस्थ होतो हे बघून तिला कळत होते, पण तरीही ती तसेच कपडे घालत असे. माझी बहीण मी राहत असलेल्या एरियामध्ये एकदम पॉप्युलर होती. कितीतरी मुले तिच्यावर लाईन मारत असत. त्यात त्यांची काही चूक नव्हती. माझी बहीण थोडी फ्लर्टिश होती व सगळ्यांबरोबर हसत खेळत राहत असे. त्यामुळे सगळ्यांना वाटायचे ती आपल्याला लाईन देते. अर्थात कुठल्याही मुलाने कधी तिला त्रास दिला नाही की कधी कोणी तिच्यासाठी वेडा झाला नाही. जरी माझ्या मनात माझ्या बहिणीविषयी वासना असली तरी तीसुद्धा कधी काही केले नाही. कसे काही करणार मी, शेवटी ती माझी बहीण होती. 4 वर्षापूर्वी जेव्हा माझी बहीण 26 वर्षाची होती तेव्हा तिचे लग्न झाले व ती तिच्या हजबंडच्या घरी गेली. तिच्या हजबंडचे घर बांद्राला होते. तिचा हजबंड शिपवर जॉबला होता व दर 2-3 महिन्यानंतर घरी येत असे. जेव्हा तिचा हजबंड गेला असेल तेव्हा ती आपल्या फादर आणि मदर इन लॉबरोबर राहत असे. तर पाहूया काय होतं स्टोरीमध्ये. जर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढील पार्ट तुम्हाला मिळून जाईलच.